वर्षानुवर्ष पिढ्यान पिढ्या पीड़े चालत आलेली पंढरीची वारी कधी चुकू नये ही वारकऱ्यांची भावना असते अगदी जीवाचा आटापिटा करून तिथपर्यंत जाण्याची ओढ तळमळ असते कधी एकदा पंढरीला जातो आणि पांडुरंगाचं दर्शन घेतो ही भावना मानस साथ घालत असते वारकरी संप्रदायाच्या म्हणजेच ओघानेच महाराष्ट्राच्या इतिहासात एक अभूतपूर्व घटना घडली आणि त्यामुळे वारी अर्धवट होण्याचा प्रसंग वारकऱ्यांवर ओढावला विजयनगर साम्राज्याच्या राजाने पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती त्याच्या राज्यात राज्या अनागोंदी सध्याचे नाव हंपी येथे नेली आषाढी वारीसाठी वारकरी पंढरीत दाखल झाले परंतु ज्याच्या दर्शनासाठी आपण इथवर आलो आहोत तोच पांडुरंग जागेवर नाही हे पाहून सारेजण आलाप करू लागले परंतु राजाच्या शक्तीसमोर कोणाचे काय चालणार सर्व भाविकांनी पांडुरंगाचे निस्सीम भक्त श्री संत भानुदास महाराजांना हे कार्य पूर्ण करण्याची विनंती केली भानुदासांच्या घराण्यात पंढरीची वारी पिढ्यान पिढ्या चालत आलेली होती पांडुरंगाच्या दर्शनाचा ध्यास त्यांनाही होताच त्यांनी पुढाकार घेतला आणि दर, दर मुक्काम करीत ते पोहोचले एके रात्री पांडुरंगाच्या मंदिराजवळ गेल्यावर सैनिकांच्या कड्या बंदोबस्तात कुलूप बंद गाभाऱ्यात पांडुरंगाची मनोहर मूर्ती विराजमान होती दरवाजा स्पर्श करताच कुलुपे गळाली व सैनिकांना झोप लागली भानुदास महाराज मूर्तीसमोर जाऊन उभे राहिले म्हटले देवा अरे सगळे भक्त तुझी पंढरीत वाट पाहत आहेत आणि तू येथे आलास तुला येथे सर्व राजोपचार प्राप्त होतील परंतु पंढरीत प्राप्त होणाऱ्या भक्तांच्या भक्तिप्रेमास तू मुकशील चल माझ्या समवेत दोघांचा काही संवाद झाल्यानंतर भगवंताने आपल्या गळ्यातील तुळशीचा हार भाडुदास महाराजांच्या गळ्यात घातला गड़ा। बरोबरीने नवरत्नांचा एक हारही त्यांच्या गळ्यात घातला गड़ा। महाराज बाहेर पडले परिस्थिती पूर्ववत झाली सकाळी राजा काकड आरतीस आल्यानंतर त्याच्या लक्षात आले की देवाच्या गळ्यातील नवरत्नांचा हार गायब झाला आहे शोधाशोध सुरू झाली राजाने फरमान सोडले की जो चोर कोणी चोरी करत असेल त्याला सुळावर चढवा पहाटे नदीच्या तीरावर भानुदास महाराज स्नान संध्या करीत असताना त्यांच्या गळ्यात असलेल्या नवरत्नांचा हार चमकला चोर सापडला या भावनेने राजाप्रमाणे भाणुदास महाराजांना सुळावर देण्याचे नियोजन झाले परंतु चमत्कार झाला कोरडिये काष्टी अंकुर फुटले येणे झाले विठोबाचे सुळाला पालवी फुटली बातमी राजापर्यंत गेली पांडुरंगाच्या नियोजनानुसार त्याच्या भक्ताचा छळ झाल्यास ते क्षणभरही राहायचे नाही याप्रमाणे भगवंत श्री पांडुरंगाने अंगुष्ट एवढे रूप धारण केले व संत भानुदास महाराजांच्या पडशीत बसले दोघेही पंढरीच्या दिशेने निघाले पंढरीच्या वेशीजवळ आल्यानंतर वारकऱ्यांना संत भानुदास महाराजांनी पांडुरंगास आणल्याची शुभवार्ता कळली दोघांच्याही स्वागतासाठी रथ सज्ज झाला वारकऱ्यांचा आनंद गगनात मावेना पुंडली कवरदा हरिविठ्ठलच्या गजराने पंढरी दुमदुमली वारकरी दिंडी घेऊन दोघांना घेण्यासाठी तिथपर्यंत आले पुष्पवृष्टी झाली स्थानिकांनी सडा सारवण केले सुवासिनी पायघड्या घातल्या ओवाळले वेशी जवळ आल्यानंतर पांडुरंगाने आपले मूळ रूप धारण केले पांडुरंग पंढरीत आले तो दिवस होता कार्तिकी एकादशीचा पांडुरंगाने पुन्हा येथून बाहेर जाऊ नये यासाठी भाविकांच्या विनंतीवरून संत भानुदास महाराजांच्या हस्ते प्रदक्षिणा मार्गावरील काळ्या मारुतीची स्थापना करण्यात आली मंदिरात गेल्यानंतर सोबत भानुदास महाराजांच्या हस्तेच पांडुरंगाची पुनर्स्थापना करण्यात आली पांडुरंगाने भानुदास महाराजांना आशीर्वाद रूपी दोन वर दिले त्या वरानुसार तुझ्या वंशात मी जन्म घेईल व तू अखंड माझ्या जवळच असशील त्याप्रमाणे संत भानुदास महाराजांचे पुत्र चक्रपाणी त्यांचे पुत्र सूर्यनारायण व त्यांचे पुत्र म्हणजेच शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज होय अर्थात संत एकनाथ महाराज हे संत भानुदास महाराजांचे पंतु होय दुसऱ्या वराप्रमाणे आजही संत भानुदास महाराज हे पांडुरंगाच्या जवळच आहेत गाभाऱ्यातून बाहेर पडले की चार खांबी मंडप लागतो त्याच्या बाहेर पडले की सोळा खांबाचा मंडप लागतो त्यास सोळा खांबी मंडप असे संबोधण्यात येते त्याच्या डाव्या हातास पहिली ती संत भानुदास महाराजांची समाधी होय संत भानुदास महाराजांनी आषाढ शुद्ध चौदा या तिथीच समाधी घेतली आजही त्या ठिकाणी परंपरेने त्यांच्या वंशजांच्या हस्ते पूजा अर्चा आदींद्वारे त्यांचा समाधी सोहळा साजरा करण्यात येतो तसेच या तिथीचे स्मरण म्हणून कार्तिकी एकादशीस रथोत्सव साजरा करण्यात येतो संत भानुदास महाराजांच्या भक्ती आणि कर्तृत्वाचे फळ म्हणजे आज पांडुरंगाचे दर्शन आपणास पंढरीत होत आहे म्हणूनच आजही पंढरपूरला जाऊन आपण वारी करतो नसता हम्पीची वारी करावी लागली असती संत ज्ञानेश्वर महाराज आणि इतर संतांनी पंढरीचा जो महिमा लिहिला आहे तो गाता आला नसता संत एकनाथ व संत तुकारामांना पंढरीवर अभंग लिहिता आले नसते धन्यते संत भानुदास महाराज आणि धन्य त्यांची भक्ती की ज्यांच्यामुळे आज आपण पंढरपुरात पांडुरंगाचे दर्शन घेत आहोत आजही ज्या ठिकाणी हम्पीच्या विठ्ठल मंदिरात पांडुरंगा स्थापित केले होते त्या ठिकाणी गाभाऱ्यात पांडुरंग नाही तेथे एकच खास दिसते की ज्यात पांडुरंगाची मूर्ती विराजमान करण्यात आली होती जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी